महाबली सतपाळ यांचा पट्टा आणि किरण भगत उपमहाराष्ट्र केसरी आहे. त्याला अनेक वेळा हे मैदान गाजवलेलं आहे.
बापू पैलवान.
या कुस्तीला पंच म्हणून राजेंद्र शिंदे तात्या बेनापूर आत येत आहे. राजेंद्र शिंदे तात्या माऊली आत्या कब्जा घेतला रविराजना. पोरग बघा ते पण भल्या भल्यांना गाव फोडलेला आहे.
जबरदस्त कब्जा घेतला. या बाजूला कब्जा मजबूत करण्याचं काम चालू आहे.
ही कुस्ती एमडी साहेब आबासाहेब पाटील आत्या, प्रकाश सोनवणे आत्या, संजय पाटील आत्या, माणिक पाटील आपण आत्या, काले आत्या, एमडी साहेब कारखान्याचे एमडी आबासाहेब पाटील, माणिक पाटील आत्या, तानाजीराव साळुंके आत्या. कब्जा घेतला किरण भगतना हुड्डाचा, पण खालनं लय घातक गडी आहे तो, तेवढं सोपं नव्हा. आग धरून आणलेलं आहे तिकडे रविराज चव्हाण. एक कुस्ती क्षेत्रावरचा एक तळपता तारा माऊली कोकाटे, अत्यंत शांत संयमी व्यक्तिमत्वाचा माऊली कोकाटे आत आलेला आहे. रविराजनं मग मगरमिट्टी मजबूत केलेली आहे. आणि हो टाळ्या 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 रंगलेला मैदान. सह्याद्री सहकारी साखर कारखाना लिमिटेड यशवंतनगर कराड उत्तरचे भाग्यविधाते सह्याद्रीचे संस्थापक आदरणीय स्वर्गीय पी डी पाटील साहेब यांच्या पुण्यतिथीनिमित्त सह्याद्री साखर कामगार गणेशोत्सव यशवंतनगर. राजेंद्र शिंदे तात्या बेनापूर
दोन कुस्त्या दोन बाजूला उपमहाराष्ट्र केसरी चंद्रपूर दादा पंचायत, त्या बाजूला उपमहाराष्ट्र केसरी आबा सुळ.
राजेंद्र जाते आत या. आले आले. एक वेळ बजरंग बलीचा सर्वांनी जय जयकार करायचा आहे. देवाचं नाव गेला कंजूशी करायचं नाही बरं का. ज्याच्या माग साडेसाती पनवती लागल्या त्यांनी देवाचं नाव हनुमानाचा जय जयकार करायचा. चिरंजीव मारुती, सात चिरंजीव, परशुराम चिरंजीव, राजा बली चिरंजीव, बिभीषण चिरंजीव, अश्वत्थामा चिरंजीव, कृपाचार्य चिरंजीव, महर्षी व्यास चिरंजीव, सात चिरंजीव. आता हनुमान चिरंजीव. आणि त्या चिरंजीव मारुतीची इथं अद्भुत शक्ती इथं हजर आहे. अदृश्य रूपे हनुमान इथं हजर आहे. दोन्ही हात वरती करायचे. ज्यांची ज्यांची कामं तटल्यात त्यांना बोला बजरंगबली की. अजून ज्यांनी ज्यांनी तोंडात आवाज काढला नाही ना त्याला रात्री दातखिळी बसल, दातखिळी. देवाचं नाव गेला कंजूस केला तर. बोला बजरंगबली की. अजूनही हाताच्या मिठ्या काढलेले, ए बोला हाताच्या मिठ्या काढलेले. बोला बजरंगबली की. बोला बजरंगबली की. छत्रपती शिवाजी महाराज की. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. अहो गणपती बसलेला आहे. मंगलमूर्ती मंगलमूर्ती गणपती बाप्पा गणपती बाप्पा. अवघी दुमदुमली सह्याद्री नगरी, अवघी दुमदुमली. यासाठी केला होता हा टास, यासाठी आदरणीय आमदार, सर्वांचे लाडके नेते, सर्वांचं लाडकं नेतृत्व आणि सर्वांनाच आपलं वाटणार व्यक्तिमत्व म्हणजे आमदार साहेब मान्य आमदार बाळासाहेब पाटील. आपल्या माग पुण्याईचा डोंगर उभा राहिलेला आहे. पुण्याईचा सलामी दिली जात्या महाराष्ट्र केसरी हर्षद सदगीर आणि माऊली कोकाटे सलामी दिली जात्या. हजारोच्या साक्षीनं सलामी दिली जात्या.
निकाल झाले पाहिजे बरं का, निकाल झाला पाहिजे.
धो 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 पाऊस आला. साहेब एकाला सुद्धा माग पाठवणार नाही. कुस्त्या होणार म्हणजे होणार. यासाठी वरून शेड मारलेला आहे पूर्ण, कुठेही व्यत्यय येणार नाही. मी आठ तारखेपासून इथं आहे. अगदी आतमध्ये चिखल झाला होता.
माझ्या अंदाजाने दीडशे वेळा ट्रॅक्टर आत गेला असेल आणि बाहेर आला असेल, एवढी माती वाळवली, पूर्ण माती कुस्तीला खेळायला अनुकूल केली. राजर्षी शाहूराजांच्या विचाराचा वसा आणि वारसा घेऊन वाटचाल करणारे आमदार साहेब, सर्वांचे लाडके.
जबरदस्त कब्जा.
कब्जा घेतलेला आहे किरण, अंगावर जातोय. हो,
प्रेक्षणीय कुस्ती करणार आहे.
आणि किरण भगत विजय. डंकी टाकली होती आशिष हुड्डानं आणि तो हल्ला धुडकवला. किरण भगत अंगावर गेला.